देशातील महापुरुषांचा अपमान करून सामाजिक तेढ निर्माण करण्याची जणू इंडिया आघाडीच्या नेत्यांमध्ये स्पर्धाच लागली आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाची आणि शौर्याची गाथा आपल्या कवितांमधून मांडणारे महाकवी भूषण यांनी लिहिलेल्या कवितांना इंडी आघाडीचे प्रवक्ते आणि सपा नेते राजकुमार भाटी यांनी खोटं म्हटलंय.
जैसे शिवाजी के दरबार में भूषण कवि होते थे तो साजी चतुरंग सैन रंग अंग में उमंग धार सरजा शिवाजी जंग जीतन चलत है, और सारी धरती हिलती है, आसमान हिलता है जब उनकी सेना। इस तरह की झूठी गाथाएं लिखते थे क्योंकि उनकी रोजी रोटी उसी से चलती।
एका टीव्ही वृत्तवाहिनीच्या डिबेट शोमध्ये त्यांनी हे लाजीरवाणं वक्तव्य केलं. नुकतंच ममता बॅनर्जी यांनी हिंदू साधू संतांचा अपमान केला. काही महिन्यांपूर्वी राहुल गांधी यांनी Maharashtra त येऊन स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला होता. आता थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारातील कवी भूषण यांचा अपमान करण्याची हिंमत या इंडी आघाडीच्या नेत्यांनी केली आहे. ज्या राजानं हिंदवी स्वराज्य स्थापन करून तमाम हिंदूंचा स्वाभिमान कायम ठेवला, अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान भारत कधीच सहन करणार नाही. त्यामुळे राजकुमार भाटी यांनी माफी मागितलीच पाहिजे.